विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Welcome to SP sir Sahyadri Academy. Me advocate Sopan Patil. आज तुमची उद्याची जी UPSCची पूर्व परीक्षा आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ओके, एक्झामच्या संबंधीच्या ज्या काही टिप्स असतील त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत की एक्झाममध्ये वातावरण तुमचं कसं असणार आहे, तुम्ही कसं त्या प्रश्नपत्रिकेला रिॲक्ट व्हायचं, स्वतःला काम कसं ठेवायचं, एक्झाम टेम्परामेंट कसं हँडल करायचं, आलेल्या प्रश्नाला सामोरं कसं जायचं, तुमची ॲक्युरसी कशी असणार आहे प्रश्नाचं उत्तर देताना, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन टॅकल कराल त्यावेळेस आपली ॲक्युरसी कशी असली पाहिजे. वर्षानुवर्ष आपण अभ्यास करतोय, जवळपास 2 वर्ष 3 वर्ष किंवा मागच्या जूनपासून तर आत्तापर्यंत एका वर्षाची ज्या विद्यार्थ्यांची तयारी झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी उद्याच्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या गोष्टी यूज करायच्या किंवा अप्लाय करायच्या, कोणत्या टिप्स वापरून आपल्याला ती पूर्वपरीक्षा पास करता येईल याच्या संबंधित आज आपण बोलणार आहोत. ओके, सर्वप्रथम उद्याच्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना SP sir Sahyadri अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही सर्व लोक उद्या जिंकणार आहात. आत्तापर्यंत तुम्ही जी केलेली मेहनत आहे त्या मेहनतीला उद्या नक्की यश मिळेल. तुम्ही उद्या नक्की यशस्वी होणार आहात. Be positive. Okay, सकारात्मक विचार करा. उद्याचा तुमचा पेपर नक्की चांगला जाणार आहे, कारण तुम्ही खरंच मेहनत केली आहे. हो, तुम्ही उद्याच्या परीक्षेसाठी खरंच मेहनत केली आहे. ओके, पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह गोष्टींपासून लांब राहा, निश्चितच तुम्हाला यश मिळणार. क्लिअर? आणि हो, उद्याच्या परीक्षेमध्ये तुम्ही उद्या परीक्षा पास होणार आहात का हे पेपर सोडवताना विचार करायचा नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट. नाही तर आपल्याला कसं वाटतं, बॅक ऑफ the mind परीक्षा फेल होणार की पास होणार, फेल होणार की पास होणार, ह्या गोष्टी जर तुमच्या एक्झाम म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवताना हे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर त्यावेळेस आपण कुठेतरी आपल्या ब्रेनकडे निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक गोष्टींना आपण चालना देतोय किंवा नकारात्मक गोष्टी आपल्या मनामध्ये येत आहेत, त्यामुळे तुमचे प्रश्न सोडवताना जे काही पुढचे प्रश्न असतील त्यांच्यावर प्रभाव पडतो. क्लिअर? सो प्रश्नपत्रिकेला जे प्रश्न असतील प्रश्नपत्रिकेमध्ये ते सोडवताना तुम्ही फक्त आणि फक्त प्रश्नाचा विचार करणार आहात. केलेला जो काही तुम्ही अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या अनुषंगाने प्रश्न आलेला आहे का, याला कसा टॅकल करायचा, नेमका प्रश्न सोडवायचा कसा, या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देणार आहात. ओके, नंतरच्या टप्प्यामध्ये पास होणं किंवा फेल होणं हा आपला नंतरचा भाग आहे. तुम्ही फक्त परीक्षेपुरता विचार करा, प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवा, तुमचा निकाल 100% येणार आहे. ओके, आता फायनल मोमेंट येऊन घेणार आहे. आता पहिली गोष्ट काय आहे याच्यामध्ये तर final moment. Clear? So final moment आहे, अंतिम तयारी आहे आणि शेवटचा दिवस आहे उद्या 9:30 वाजता तुमचा पहिला GSचा पेपर सुरू होणार आहे. ओके, 9:30 ते 11:30 2 तासामध्ये पहिला GSचा पेपर आणि 2:30 ते 4:30 ज्याला आपण सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे CSATचा पेपर म्हणतो. क्लिअर? सो त्या केसमध्ये दोन्ही पेपर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. पहिला पेपर व्यवस्थित पहिल्या पेपरला सामोरे जा. एक्झाम सेंटरमध्ये बऱ्यापैकी असं होतं की पहिला पेपर जर टफ गेला तर दुसरा पेपरला बऱ्यापैकी जनता हजर राहत नाही. तर असं करू नका मित्रांनो, दोन्ही पेपर महत्त्वाचे आहेत. GS 1 जो आहे, ओके, जनरल स्टडीजचा पहिला पेपर आहे तुमचा पूर्वचा, तो पेपर आता मागच्या वर्षीचे आपण कट ऑफ बघितलेले आहेत, बऱ्यापैकी कट ऑफ खाली खाली येत गेलाय, कारण पेपरच्या काठिण्य पातळीवर कट ऑफ लागत असतो दरवर्षी. तर नेमकं पहिल्या पेपरची जास्त चर्चा न करता तुम्ही लगेच CSATची जी काही तुम्ही शॉर्ट नोट्स तयार केलेले असतील ते शॉर्ट नोट्स व्यवस्थित करा, कारण आमची बऱ्यापैकी अशी ओळखीची विद्यार्थी आहेत आतापर्यंतचे की ज्यांना GS मध्ये खूप चांगला स्कोर असतो आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण जातो आणि CSAT कडे आपण दुर्लक्ष करतो आणि नंतरचा जो टप्पा आहे म्हणजे 12:30 पासून 11:30 पासून ते 2:30 वाजेपर्यंतचा उत्तर शोधण्यामध्ये घालवतात एक्झाम सेंटरमध्येच, आणि ते उत्तर शोधण्यामध्ये घालवल्यामुळे होतं काय, त्यांच्या CSAT संबंधीच्या ज्या काही क्लुप्त्या त्यांनी तयार केलेल्या असतात, शॉर्टकट्स, ओके, गणित किंवा रिझनिंग सोडवण्यासंबंधीच्या, सो त्याच्यावर ते रिव्हिजन करत नाहीत. त्यामधल्या 2 तासामध्ये बऱ्यापैकी रिव्हिजन होऊन जातो आणि अवांतर म्हणजे फालतू गोष्टी आपण ज्यांना म्हणतो त्याच्यावर विद्यार्थी चर्चा करत बसतात. क्लिअर? तुम्ही ऑलरेडी उत्तर देऊन आलेला आहात, तुम्ही गोल करून आलेले आहात GS 1चा, नंतर त्याच्यावर चर्चा करून काही फायदा होणार नाही. हा चर्चा करायचीच असेल तर CSATच्या पेपर झाल्यानंतर तुमच्याकडे हवा तेवढा वेळ त्या पेपर 1च्या चर्चा करण्यासाठी उपलब्ध आहे. पण पहिले तुम्ही फक्त CSAT आणि CSATवर फोकस करणं गरजेचं आहे GSच्या पेपर नंतर. क्लिअर? सो फायनल मोमेंट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी क्लिअर अभ्यास केलेला आहे वर्ष 2 वर्षापासून, त्यांनी कुठल्याही प्रकारचं सध्या अभ्यास करण्याची आवश्यकता नाहीये, कारण हो तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता अभ्यास करण्याची आवश्यकता कोणाला असू शकते, तर ITचा बऱ्यापैकी क्राऊड असतो किंवा जे एम्प्लॉई आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये कुठंतरी कामाला आहेत किंवा ज्यांना फुल टाइम मिळत नाही, ज्यांनी वर्षभर फुल टाइम अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी आता रिलॅक्स राहण्याची वेळ आलेली आहे. क्लिअर? तुम्ही फक्त उद्याच्या परीक्षेची वाट पहा, केलेला अभ्यास आहे, तुम्ही व्यवस्थित ती प्रश्नपत्रिका हँडल करणार आहात एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. ओके. आणि जे कोणी इतर जॉब करत करत ज्या लोकांचं कंप्लीट त्यांना वेळ मिळालेला नसतो अशा विद्यार्थ्यांनी सध्या तुमच्या ज्या काही शॉर्ट नोट्स असतील किंवा करंट अफेअर्स रिलेटेड काही गोष्टी तुम्हाला वाचायच्या असतील तर तुम्ही वाचू शकता. पण आत्ता बऱ्यापैकी रात्री रेस्ट घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी वर्षभरापासून तयारी करत असतील त्यांनी न्यू टॉपिक्स जे आहेत ते न्यू टॉपिक्स अवॉइड करायचे. क्लिअर?
नवीन गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावर आजच्या रात्री कुठल्याही प्रकारचं काम करू नका, नाहीतर तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी वर्षभरामध्ये, 2 वर्षभरामध्ये अभ्यास केलेल्या असतील, तुम्ही नवीन टॉपिक्सला हात घालायला जाणार आणि मागचा बऱ्यापैकी जो भाग असेल तो कोसळून गेलेला असेल. सो आतापर्यंत तुम्ही जो बेस तयार केलाय त्या बेसवर जी इमारत तुम्ही आतापर्यंत बांधत आलेला आहात त्याच्या आधारावरच तुम्ही उद्याची परीक्षा दिली तरी तुम्हाला चांगले मार्क्स मिळून जातील. क्लिअर? आणि ओव्हर बर्डनिंग आत्ताच्या केसमध्ये म्हणजे फायनल मोमेंट आहे उद्या परीक्षेचा, तर आपल्यावर ओव्हर बर्डनिंग येतं. ओके, असं वाटतं की परीक्षा नाही पास झाली तर काय होणार, अटेम्प्ट हातातून वाया चालले आहेत, काही लोकांचे शेवटचे अटेम्प्ट असतील. सो परीक्षेच्या हॉलमध्ये प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर ओव्हर बर्डनिंग जे आहे त्याच्यापासून लांब राहा. तुम्ही अभ्यास केलेला आहे, प्रामाणिकपणे तुम्ही मेहनत केलेली आहे, यश निश्चित तुमच्या पाठीमागे येईल, तुम्हाला 100% यश मिळणार आहे. सो ओव्हर बर्डनिंग जे आहे त्याच्यापासून देखील लांब राहा, म्हणजे स्टे काम. ठीक आहे. निगेटिव्ह डिस्कशन्स असतील आजूबाजूला की या वर्षी होईल का नाही, मागच्या वर्षीचा कट ऑफ एवढा, माझं एक मार्कासाठी परीक्षेपासून मी लांब राहिलो मागच्या वर्षी, एका मार्काने माझं सिलेक्शन झालेलं नाहीये. तर ज्या निगेटिव्ह डिस्कशन्स असतात तुमच्या सभोवताली, ओके, त्या निगेटिव्ह डिस्कशन्स पासून देखील लांब राहणं खूप महत्वाचं आहे. क्लिअर? आजची रात्र व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित जेवण करा, अतिशय माइंडला शांत ठेवा, कारण सायंटिफिकली आणि फिलॉसॉफिकली आणि युनिव्हर्सली सुद्धा एक अशी गोष्ट असते की तुम्ही मागच्या काळामध्ये जेवढी मेहनत केलेली आहे, ओके, सो युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला, तुम्ही जर ती गोष्ट खरंच मेहनत करून एक वर्षभर 2 वर्षभर तुम्ही प्रामाणिकपणे तयारी केली असेल तर युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला ती गोष्ट देण्यापासून लांब राहत नाही. फक्त तुमची तयारी प्रामाणिक असली पाहिजे. क्लिअर आहे? सध्याच्या कंडिशनमध्ये स्ट्रेस आउट करा. क्लिअर? सो स्ट्रेसिंग आउट हा जो पॉइंट आहे हा सध्या खूप महत्वाचा आहे, कारण मागच्या टप्प्यामध्ये आपण बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर केल्यात. सो स्ट्रेसिंग आउट्स, उद्याच्या एक्झाम्समध्ये डॉक्युमेंट्स जे असतील तुमचे, ब्लॅक बॉल पॉइंट जो आहे, ब्लॅक बॉल पेन, तो नेणं सोबत महत्वाचं आहे. ओके, हॉल तिकीटची झेरॉक्स घ्या व्यवस्थित, एक आयडेंटिटी प्रूफच्या 2 झेरॉक्स घ्या, म्हणजे तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये त्यावेळेस तुम्हाला पडापडी होणार नाही. सो डॉक्युमेंटेशन आणि स्टेशनरी ही सुद्धा गोष्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, रीच अर्ली हा एक पॉइंट आहे की आपण बऱ्याचदा जर तुम्ही एक्झाम सेंटरवर व्यवस्थित पोहोचले नाही तर त्यावेळेस तुम्हाला स्ट्रेस निर्माण होतं, ओव्हर बर्डनिंग येतं. तर अर्धा किंवा 1 तास परीक्षेच्या पूर्वीच तुम्ही परीक्षा केंद्रावर हजर राहणं महत्त्वाचं आहे. ओके, अर्ली स्टेजमध्ये त्या ठिकाणी रीच होऊन जा. ओके, रीड इन्स्ट्रक्शन्स केअरफुली हा एक घटक असेल की ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स त्या ठिकाणी तुम्हाला सुचवल्या जातील त्या व्यवस्थित फॉलो करा.
व्यवस्थित उत्तरपत्रिका हँडल करा. उत्तरपत्रिकेवर गोल करताना काळजीपूर्वक गोल करा. तिकडे तुम्हाला क्लिअर केलेलं असतं की गोल करण्यात कसं गोल करावं, काय करावं, या सगळ्या गोष्टी आहेत. ओके, सर्वात महत्त्वाचा घटक आहे प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर एक्झाम हॉलमधला टाइम मॅनेजमेंट किंवा एक्झाम टेम्परामेंट कसा हँडल करायचा. ठीक आहे, सो टाइम मॅनेजमेंट ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामध्ये तुम्ही आतापर्यंत बऱ्याच मॉक टेस्ट दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या क्लासेसच्या मॉक टेस्ट असतील किंवा मागच्या UPSCच्या ज्या काही पूर्वपरीक्षेच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर असतील, त्या क्वेश्चन पेपर तुम्ही हँडल केलेले आहेत. ओके, तुम्ही नसतील बऱ्यापैकी काही ठिकाणी मॉक टेस्टमध्ये किंवा घरी जरी तुम्ही त्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते सोडवताना एक टाइम मॅनेजमेंट केलेला आहे. टाइम लावून तुम्ही ती प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. उद्याची प्रश्नपत्रिका त्याच्यापेक्षा काही वेगळी असणार नाही, कंटेंट बऱ्यापैकी त्या लेवललाच येईल. ओके, प्रश्नांचा दर्जा सुद्धा तसाच असेल आणि कालावधी सुद्धा तेवढाच आहे. कुठल्याही प्रकारचं घाबरून न जाता किंवा काहीतरी आपल्यावर आभाळ कोसळणार आहे या परीक्षेनंतर असं कुठल्याही प्रकारचं तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. सो टाइम मॅनेजमेंट तुम्ही जे केलेलं आहे, ज्या ज्या सेक्शन वाईज तुम्ही पेपर सोडवणार आहात, काही लोक प्रश्न वाचल्यानंतर लगेच गोल करतात, काही लोक पूर्ण प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करून घेत झाल्यानंतर गोल करतात. सो माझं तुम्हाला एक सजेशन्स असेल की पूर्वपरीक्षेची पेपर 1ची प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करताना तुम्ही आधी व्यवस्थित प्रश्नपत्रिका वाचा, नंतरच गोल करा. कारण याचं कारण असं आहे की पहिल्या 10, 15, 20 प्रश्न वाचून झाल्यानंतर आपल्याकडे एक मेकॅनिकल एनर्जी असते. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपला ब्रेन एवढा फास्ट चालत नाही. ज्यावेळेस तुमचं वाचन फास्ट होईल, वाचन फास्ट झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मिडल पोझिशनला येतात त्यावेळेस तुमच्या ब्रेनला चालना मिळालेली असते आणि केलेला अभ्यास तुम्हाला बहुतांश किंवा मोठ्या प्रमाणात आठवायला लागतो. क्लिअर? आणि याच्यामध्ये असं होतं की तुम्ही 30 एक प्रश्न सोडवून झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा जातात तर कधी कधी प्रश्न रिपीट झालेले असतात किंवा बहुविधानात्मक असेल किंवा सिंगल स्टेटमेंट असेल, तर काही वेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये 1-2 प्रश्न असे सुद्धा असतात की शेवटच्या 20 प्रश्नांमध्ये तुम्हाला पहिल्या 20 प्रश्नांचा काहीतरी संदर्भ पाहायला मिळतो. सो ज्यावेळेस मेकॅनिकल एनर्जी तुमचा ब्रेन चालायला लागतो त्यावेळेस जर तुम्ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ते गोल करून दिलेलं असेल आणि तुम्हाला नंतर ती गोष्ट आठवली तर तुम्हाला पुन्हा गोल करायची संधी मिळत नाही. सो सुरुवातीला गोल करू नका, कारण UPSCच्या पेपर 1 मध्ये तुम्हाला 2 तास मिळतात, 100 प्रश्न आहे. व्यवस्थितपणे 2 ते 3दा पूर्ण पेपर वाचून होतो, म्हणून गोल करायची घाई न करता आपण व्यवस्थित पेपर सोडवा. पेपर सोडवताना समजा आपल्याला काही गोष्टी त्यामध्ये क्लिअर होत नाहीत, तो प्रश्न समजलेला नाहीये, पुढच्या प्रश्नावर जा. जो समजलेला नसेल त्या प्रश्नाला सुरुवातीला गोल करा. ओके, नंतर ज्यावेळेस तुमचा ब्रेनला चालना मिळते त्यावेळेस तुम्हाला परत आठवायला लागतं की या प्रश्नाचं उत्तर हे असू शकतं. आणि जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येतच नाहीये किंवा काहीतरी वेगळं वाटत असेल त्यावेळेस एक नैसर्गिक सिद्धांत असं म्हणतो की ज्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा एखाद्या गोष्टीचा विचार करता चार ऑप्शन पैकी, ओके, त्यावेळेस तुम्हाला ज्या पहिल्यांदा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार केलेला असेल तेच त्याचं उत्तर बरोबर असतं. कारण बॅक ऑफ the mind आपल्याला आठवतं की आपण ही गोष्ट कुठेतरी वाचलेली आहे, आपल्या वाचनातून गेलेली आहे. सो माहीत नसेल आणि पहिल्यांदाच एखाद्या ऑप्शनवर जावं तुम्हाला असं वाटत असेल तर तेच तुमचं उत्तर असेल, हे बऱ्यापैकी सत्य असतं. कारण नंतरच्या याच्यामध्ये जर तुम्ही दुसऱ्या पॉईंटवर शिफ्ट झालात किंवा दुसऱ्या ऑप्शनवर शिफ्ट झाला आणि ते उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस ते उत्तर चुकण्याची शक्यता जास्त असते. क्लिअर? आता ॲक्युरसीचा पार्ट असेल, हे सगळं करताना अटेम्प्ट किती करावा, ॲक्युरसी किती ठेवावी, तर माझं सांगणं असं राहील 80 to 85 पर्यंत जर तुम्हाला तुमच्या अभ्यासावर प्रश्नपत्रिका आली तर 80 ते 85 पर्यंत अटेम्प्ट करणं एक चांगली गोष्ट असते. कारण तुम्ही 60 पर्यंत पण अटेम्प्ट करू नका. जर 60 पर्यंत तुम्ही अटेम्प्ट केला तर तुमचं रिझल्ट येण्याची शक्यता कमी असते. आणि 85च्या वर जर तुम्ही अटेम्प्ट केला, ते प्रश्न अटेम्प्ट केले तर चुकण्याची शक्यता जास्त असते. अशा केसमध्ये तुम्ही एकदम बॉर्डर लाईनला खाली पण येऊ नका आणि वर पण जाऊ नका. एक मीडियम रेंज ठेवली आपली की तिथपर्यंत थोडंसं बरं असतं आणि आपल्याला बऱ्यापैकी पूर्वपरीक्षेमध्ये स्कोअर मिळवता येतो. क्लिअर? आता ॲक्युरसीमध्ये काय आहे की तुमचे जे सोपे सोपे घटक आहेत, आता प्रत्येक विद्यार्थ्याचं एक वर्गीकरण वेगवेगळं असतं. काही लोकांना पॉलिटी सोपं जातं, काही लोकांना इकॉनॉमिक्स सोपं जाईल, काही लोकांना एन्व्हायरमेंटल सायन्स सोपं जाईल, काहींना arts, culture, history, geography, current affair सोपं जातं. या केसमध्ये तुमचा जो सेगमेंट चांगला असेल, त्या सेगमेंटवर तुमची कमांड असेल तर ते प्रश्न व्यवस्थित सोडवा आणि कितीपर्यंत आपले ॲक्युरसी येते याच्यावर लक्ष द्या. ओके, जो घटक आपल्याला जमतच नाहीये किंवा त्याच्यामधून कुठल्या गोष्टी आपल्याला कळत नाहीये, ज्या लोकांनी अभ्यास केलाय वर्षभर त्या लोकांनी तो स्किप करायला शिका, जेणेकरून तुम्हाला ॲक्युरसी तुमची वाढेल आणि तुम्हाला पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी उपयोगी होईल. ओके, एक्झाम हॉलमध्ये या सगळ्या गोष्टी आणि आतापर्यंत तुम्ही केलेली तयारी याच्यामध्ये स्टे काम, ओके, रिलॅक्स राहा आणि व्यवस्थित उद्याच्या परीक्षेला सामोरे जा. ओके, आतापर्यंत तुम्ही केलेल्या अभ्यासासाठी believe in yourself. Okay, best of luck all aspirants. SP sir Sahyadri अकॅडमीच्या माध्यमातून उद्याच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मुख्य परीक्षेसंदर्भात आपण नंतर बोलणारच आहोत. ओके, अतिशय शांतपणे पास किंवा फेलचा विचार न करता एक्झाम हॉलमध्ये फक्त प्रश्न व्यवस्थित टॅकल करण्याचा प्रयत्न करा. सगळे प्रश्न तुम्ही व्यवस्थित टॅकल करत गेलात, गोल व्यवस्थित करा, तुमचा निकाल 100% येणार आहे, 100% येणार आहे. आणि नंतर फेल होणार आहे की नाही आहे याची विचार करण्याची तुम्हाला आवश्यकताच येणार नाही. ओके, सो उद्याचं तुमची प्रश्नपत्रिका झाल्यानंतर मी तुमचं सगळं पेपर 1चं GSचं सगळं ॲनालिसिस घेणार आहे. त्यावेळेस नंतरच्या टप्प्यामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी पहा. लगेचच्या लगेच पेपर झाल्यानंतर GS 1च्या उत्तर शोधण्याच्या भानगडीत पडू नका. क्लिअर? फक्त तुम्ही उद्या फक्त आणि फक्त पेपरवरच लक्ष देणार आहात, बाकीच्या गोष्टी आपण नंतरच्या टप्प्यामध्ये बोलूया. ठीक आहे. पुनश्च एकदा तुम्ही केलेल्या मेहनतीसाठी तुम्ही यशस्वी होणार आहात. सो SP sir Sahyadri अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला उद्याच्या पूर्वपरीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, all the best.